नमस्कार वकील साहेब.
या योगेश जाधव साहेब.
नमस्कार, बसा.
संगीतकार, कवी.
नमस्कार.
बसा.
मी योगेश शंकरराव जाधव. आज मोठा योग आहे शिवजयंतीचा. नाशिकचे प्रसिद्ध वकील श्री Sanjay Abad जैन सर हे वकील पण आहे आणि एक त्यांच्या मनात कवी पण दडलेला आहे. तर त्यांच्या कवितांचा आज आपण आस्वाद घेऊया. नमस्कार वकील साहेब, आज कुठली कविता आज तुम्ही ऐकवणार आहे श्रोत्यांना?
नमस्कार. आज शिवाजी महाराजांची जयंती आहे. तर मी मराठीत एक कविता म्हणतो.
वा वा.
का मराठी कविता जास्त योग्य राहील आजच्या दिवशी.
बरोबर.
है ना? आणि तसंही मराठीला आता राज्यभाषेचा दर्जा मिळालेला आहे.
बरोबर.
65 वर्ष झाली, साधारण 65 वर्षांनी मिळालेला आहे. तर आज आपल्याला मराठीचा पण प्रसार प्रचार होणं आवश्यक आहे.
बरोबर.
तर आपल्याला शिवाजी महाराजांसारखा बाणेदारपणा अंगी बांधणं आवश्यक आहे.
बरोबर. बरोबर.
है ना? त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांची जी सत्याप्रती चाड आहे, समर्पणाची भावना आहे आणि शब्दाप्रमाणे वागण्याची त्यांची ख्याती आहे, तर ती आपण नजरेसमोर आणली पाहिजे आणि तसं अंगीकारलं पाहिजे.
बरोबर. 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 बरोबर.
तर आज मी मराठी कविता म्हणतो. माझ्या कवितेचं नाव आहे, रचनेचं नाव आहे थांब थोडं ऐक एकवार.
वा.
थांब थोडं ऐक एकवार, मग हवं तर जा. थांब थोडं ऐक एकवार, मग हवं तर जा. मग नाही थांबवणार, उगीच नाही थकवणार.
वा.
मग नाही थांबवणार, उगीच नाही थकवणार. उगवणाऱ्या चंद्राची क्षितिजावर वाट नाही पाहणार.
वा वा.
उगवणाऱ्या चंद्राची क्षितिजावर वाट नाही पाहणार.
बरोबर.
थांब थोडं ऐक एकवार, मग हवं तर जा.
बरोबर.
हरवलेल्या प्रीतीची तुझ्या विटंबना नाही करणार.
वा.
हरवलेल्या प्रीतीची तुझ्या विटंबना नाही करणार. ओशाळलेल्या चेहऱ्यावर खोटं हास्य नाही फुलवणार.
वा.
ओशाळलेल्या चेहऱ्यावर खोटं हास्य नाही फुलवणार. थांब थोडं ऐक एकवार, मग हवं तर जा. थांब थोडं ऐक एकवार, मग हवं तर जा. ओठावरलं हास्य तुझ्या नाही कधी मिटवणार. ओठावरलं हास्य तुझ्या नाही कधी मिटवणार. तालावरल्या तुझ्या सुरांची साथ नाही सोडणार.
वा वा.
तालावरल्या तुझ्या सुरांची साथ नाही सोडणार. थांब थोडं ऐक एकवार, मग हवं तर जा.
वा.
थांब थोडं ऐक एकवार, मग हवं तर जा.
वा.
तरीही सखे ओठावरल्या हास्य तुझा नाही कधी मिटवणार.
वा वा.
तरीही सखे ओठावरलं हास्य तुझ्या नाही कधी मिटवणार. थांब थोडं ऐक एकवार, मग हवं तर जा. थांब थोडं ऐक एकवार, मग हवं तर जा.
वा वा. थांब थोडं ऐक एकवार, मग हवं तर जा. सुंदर अशी भावोत्कट कविता आणि त्या भावना वकील साहेबांनी आपल्या कवितेतून प्रकट केल्या. मला आशा आहे की श्रोत्यांना, रसिक श्रोत्यांना ती कविता आवडली असेल. पुढील सत्रामध्ये, पुढील व्हिडिओमध्ये आपण कविराज Abad सरांची एक नवीन कविता रसिक श्रोत्यांना पुन्हा ऐकवाल ना तुम्ही?
हो, ऐकवायला.
हां, तर आज आपण समारोप करूया या काव्य मैफिलीच्या छोट्या खाणी. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.